फडणवीस साहेब, काय चाललंय तुमच्या राज्यात? तुम्ही जनतेचे हिरो आहात. तुमच्या पाठीमागं बहुमतानं जनसंख्या आहे. का तर तुमचा सोज्वळ स्वभाव आहे. पण तुमच्या ह्या सोज्वळ स्वभावाचा फायदा काही यूट्यूबर पण घेत आहेत. तुमचे व्यक्ती म्हणजे तुमच्या बाबतीत जे बोलणारे आहेत ते घेत आहेत आणि तुमच्या नावाखाली नुसती दहशत माजवत आहेत. याकडं पण लक्ष असू द्या की तुम्ही जी पाळलेले कुत्रे आहेत ना, ते कुत्रे कसं वागत आहेत. तुमच्या नावाखाली इतरांवर अन्याय करत आहेत, स्त्रियांवर अन्याय करत आहेत. आणि मी थोडं स्पष्टच बोलते. काल परवाचा मी व्हिडिओ पाहिला, कालचाच, हां कालचाच लाईव्ह पाहिलं की फडणवीस साहेबाला निवेदन करण्यासाठीच मी गेले होते, पण कार्यकर्त्यांनी अडवलं. तर फडणवीस साहेब, जे लोक तुमच्या संपर्कात आहेत त्या लोकांचं वागणं कसं आहे हे बघा. कारण तुमच्याकडं जी व्यक्ती तुमच्याकडं निवेदन करण्यासाठी आलती का जरांगे पाटलांच्या विरोधात लिहिलेली स्क्रिप्ट घ्यायला आलती, ही प्रश्न मला नाही, जनतेलाही पडतो बरं का. कारण कसं आहे फडणवीस साहेब, पहिलं ह्याच व्यक्तीनं असं सांगितलं होतं की माझा कुठल्याही राजकारणी लोकांशी काही संबंध नाही, मी समाजावर अन्याय होत असेल तर वेळोवेळी उभी राहणार आहे, मी फक्त एक समाजसेवक आहे. आधी छगन भुजबळ साहेबांच्या विरोधात भरपूर शिवीगाळ केली गेली. त्यावेळेला जरांगे पाटलांनी विचारलं नाही किंवा साईट घेतली नाही त्या व्यक्तीची, म्हणून परत त्या व्यक्तीनं जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला चालू केलं आणि अशा भाषेत बोलायला चालू केलं, नको ती घाण शब्दात शिवीगाळ पण करायला चालू केली, घाण शब्दात बोलायला चालू केलं. आणि आत्ता हे तेच चालू आहे, आत्ता पण तेच चालू आहे. मग जर तुम्ही कुणाच्या तरी संपर्कात आहेत तर तुमच्याही लक्षात येणं गरजेचं आहे की जे व्यक्तीला आपण संपर्कात ठेवलेला आहे ती व्यक्ती समाजापर्यंत कोणते संदेश पोहोचवते, समाजापर्यंत काय पोहोचवते. उद्या जर हे समाजाच्या लक्षात आलं ना फडणवीस साहेब की तुमचं नाव घेऊन कुणीतरी दहशत माजवत आहे, कुणीतरी बायकांना ट्रोल करत आहे, बायकांच्या इज्जतीचा कचरा करत आहे, तीच व्यक्ती असं म्हणते की फडणवीस साहेबांच्या काळ राज्यात काळात बायकांवर अन्याय होणं शक्यच नाही. आणि एकीकडं तीच व्यक्ती स्वतः बायकांवर अन्याय करते, बायकांवर चारित्र्यावर डाग उडवते, बायकांना अपशब्दात बोलते. मान्य आहे त्या व्यक्तीचं भांडण वैचारिक असेलही, समाजाच्या हिताचं असेलही, असेलही बरं का, आहे नाही, असेलही, पण आपण जी भाषा वापरली जाते ती भाषा कशा प्रकारची आहे हे बघणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीला जसं जरांगे पाटील चुकीचं करतात वाटतंय, जरांगे पाटलांचे विचार पड पटत नाहीत, तसंच आम्हाला पण त्या व्यक्तीचे विचार पटले नाहीत, म्हणून आमचं भांडण वैचारिकरित्या चालू झालं. मी कुठल्याही अपशब्दात बोलले नाही, पण मी कुठल्याही अपशब्दात बोलले नाही. त्या व्यक्तीनं जरांगे पाटलांचे विचार पटले नाहीत म्हणून त्या व्यक्तीनं जरांगे पाटलांविषयी विष ओकायला चालू केलं. पण मी विष ओकलं नव्हतं, फक्त चांगल्या भाषेत बोला हे शब्द माझे होते. तरी पण त्या व्यक्तीनं चारित्र्यावर डाग उडवले, सगळं केलं. आणि मलाच नाही, अशा भरपूर पीडित महिला आहेत त्या व्यक्तीपासून पीडा सहन करत आहेत. आणि काय होईल माहिती आहे का फडणवीस साहेब, हे सगळं तुमच्या नावाखाली होते. पहिलं ती व्यक्ती नाव घेत नव्हती, पण आता तडक नाव घेती. फडणवीस साहेब, तुम्ही असे लोक कशाला ठेवले हो आपल्या ह्याच्यामध्ये? फडणवीस साहेब ह्या नेता कशाला ठेवला? फडणवीस साहेब त्यांच्याकडं थोडं लक्ष द्या, फडणवीस साहेब ह्यांच्याकडं. म्हणजे कुठंतरी जनतेच्या लक्षात येतं की ती व्यक्ती तुमच्या खूप जवळ आहे आणि संपर्कात आहे, आणि ती व्यक्ती जाणून बुजून जनतेला ही दाखवून देण्याचा प्रयत्न करते. आणि इतकंच नाही साहेब, कसं असतं, वैचारिक भांडण म्हटल्यानंतर आपल्याला समोरच्या व्यक्तीचे विचार नाही पटले तर त्या व्यक्तीच्या विचाराच्या विरोधात बोलणे, ह्याला वैचारिक भांडण म्हणतात. पण ती व्यक्ती त्याला वैचारिकच प्रकारचे उत्तरं देत नाही साहेब. ती व्यक्ती डायरेक्ट आणि ती धमक्या देते, मी तुला शोधून काढणार, मी तुझ्या आईला घोडे लावणार, मी हे करणार. एक लेडीज असून लेडीजला अशा भाषेत बोलते, अशा भाषेत ती लेडीजला धमक्या देते की तुझं वाटोळं करीन, तुझी वाट लावन, तुझ्या आयुष्याचं वाटोळं करीन, मी तुझ्या घरापर्यंत येईन. मग जर कुठलं भांडण वैचारिक असलं की समजा समोरच्या व्यक्तीला आपले विचार पटत नाहीत आणि त्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीला आपले विचार पटत नाहीत आणि आपल्याला त्या व्यक्तीचे विचार पटत नाहीत, तर आपण व्यक्त होतोय. आपण व्हिडिओमधून जर व्यक्त होत असेल तर ह्याचा अर्थ असा नाही की आपण व्हिडिओमधून एखाद्याला धमक्या द्यायच्या. फडणवीस साहेब, खूप आशेनं तुम्हाला जनतेनं मंत्री केलेला आहे, हा तरी विचार करा. आणि त्याच जनतेला जर एखादी व्यक्ती तुमचं नाव घेऊन धमक्या देत असेल, हाणायच्या, मारायच्या, लेडीजच्या चारित्र्यावर डाग उडवत असेल, तर फडणवीस साहेब, ज्या व्यक्तीला तुम्ही जवळ करताय, तुम्ही ज्या व्यक्तीला स्क्रिप्ट लिहून देताय पाटलांच्या विरोधात बोलायचं, कमीत कमी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर बघा. तुम्ही स्क्रिप्ट लिहून दिल्यानंतर तिनं व्हिडिओमध्ये बोलली, बोलू द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही खुशाल स्क्रिप्ट लिहून द्या. पण ते स्क्रिप्टमधलं ती व्यक्ती बोलत असताना तिच्या विरोधात कोण बोललं तर त्या व्यक्तीनं त्या व्यक्तीला धमक्या देते का, त्या व्यक्तीला त्रास देते का, हे बघणं तुमची जिम्मेदारी आहे.
तुमचं काम आहे. कारण पर्सनलरित्या आमचं भांडण कोणतंच नव्हतं. मी जरांगे पाटलांच्या साईडकडून बोलले तर लगेच त्या व्यक्तीनं माझ्या संशयावर, चारित्र्यावर खोटे आरोप केले, मला अपशब्दात शिवीगाळ केली. फडणवीस साहेब, हाच न्याय म्हणजे तुमच्या पार्टीतल्या लोकांनी काही गुंडाराज केलं तरी तुम्ही त्यांना माफ करणार, तुम्ही गप्प बसणार, आणि दुसऱ्या लोकांनी एक शब्द जरी काय बोललं तर तुम्ही त्यांना माफी मागायला लावणार, तुम्ही त्यांच्यावर अन्याय करणार, तुम्ही तुमच्या लोकांना सांगून त्यांच्या घरात घुसून मारायला लावणार का? लक्ष द्या फडणवीस साहेब, तुमच्या राज्यात सगळं गुंडाराज चाललेलं आहे. कारण एखादी लेडीज तुमच्यापाशी येते, व्यक्त होते, तुम्हाला निवेदन द्यायला येते आणि तीच व्यक्ती तुमच्या नावाखाली महिलांना धमक्या देते, महिलांच्या चारित्र्यावर डाग उडवते. फडणवीस साहेब, तुमच्याविषयी व्यक्ती जी आहे व्यक्त करणारी, तुमच्याविषयी बोलणारी व्यक्ती कशी आहे आधी हे तपासा, तिचा स्वभाव कसा आहे हे तपासा, तिच्याकडून समाजामध्ये काय जातंय हे तपासा. नाहीतर आत्ता जे तुमच्या पाठीमागं बहुसंख्य लोक आहेत ना, बहुसंख्य, त्या लोकांनी हात काढून घ्यायला नको. कारण चालताना पाय घसरला तरी चालतो, पण बोलताना जीभ घसरायला नको. म्हणून फडणवीस साहेब, तुम्ही जनतेसाठी हिरो आहेत, पण एखाद्या व्यक्तीच्या चुकीच्या बोलण्यामुळं तुमचा आकडा झिरोमध्ये जायला नको. तुम्हाला कळकळीची विनंती आहे की जरा समजवा.